प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी यांच्या भ्रष्ट आणि अनागोंदी कारभाराची चौकशी करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा सव्वीस फेब्रुवारीपासून जिल्हा परिषदेसमोर उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला. एका प्राथमिक शिक्षिकेने महाराष्ट्र नागरी सेवा लहान मुलांचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाच नुसार दोन पेक्षा जास्त अपत्य हयात असल्यास त्यांना शासकीय सेवेतून अपात्र करण्यासंदर्भात पुराव्यासह चौदा जून दोन हजार बावीस रोजी अर्ज दाखल केला होता. पुरावे म्हणून त्याला मुलांच्या जन्माचे दाखले सोबत जोडले होते, परंतु प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी आर्थिक तडजोड करून कारवाई केली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे एका प्राथमिक शिक्षकाने खोटे आणि बनावट कागदपत्र सादर करून आंतरजिल्हा बदली केली. शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांना निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी शोभा पातारे यांनी पुराव्यासह अर्ज दाखल केला. मात्र या प्रकरणातही शिक्षणाधिकारी यांनी आर्थिक तडजोड करून कारवाई केली नसल्याचे निवेदनात म्हटले आहे. माध्यमिक शिक्षण विभागाच्या अधीक्षक वर्ग दोनच्या अधिकाऱ्याने शिक्षण आणि क्रीडा विभागाचे बनावट नियुक्ती आदेश तयार करून दोनशे लोकांना विविध शैक्षणिक संस्थांमध्ये नियुक्त्या दिल्या. या संदर्भात शिक्षण आयुक्त पुणे यांच्या आदेशाने शिक्षण उपसंचालक पुणे यांनी पंचवीस जून दोन हजार बावीस रोजी चौकशी अधिकारी नियुक्ती केलेले असताना त्या अधिकाऱ्यांशी देखील शिक्षणाधिकारी यांनी तडजोड करून अद्याप चौकशी केलेली नसल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.